तांडा वस्तीसाठी एकशे चौदा कोटी रुपयाचा निधी वितरित करणं बाकी आहे. विनंती आहे तोही लवकरात लवकर वितरित करावा. मार्च एंड जवळ आलाय. आणि धनगर समाजाची जी घरकुल योजना आहे, सभापती महोदय, धनगर समाजासाठी घरकुल योजना जी दिली, अजून पुण्यश्लोक अहिल्यादेवी घरकुल योजनेचे अर्ज भरून घेतले जात नाहीत. वारंवार बैठका इथं होतात आणि आम्ही खाली आदेश दिलेत, तशा पद्धतीने काही होत नाही. त्याच्यासाठीचा निधी वितरित करणं अजून तुमच्याकडे बाकी आहे. बाकीच्या अनेक योजना ज्या बावीस योजना ज्या आदिवासींना ते धनगरांना ज्या योजना लागू केल्या त्यातल्या एक प्रभावी योजना राबली कुठली? नामांकित इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन देणं. साडेपाच हजार विद्यार्थी धरले होते, साडेचार हजार विद्यार्थ्यांची फाईल गेल्या सात आठ महिन्यापासून सरकारकडे पडून होती. आता मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी त्याला मंजुरी दिली. अशा पद्धतीनं टाळाटाळ सरकारनं करू नये. राहिलेल्या ज्या आमच्या योजना आहेत त्या योजनाला निधी लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून द्यावा. धनगर समाजाच्या सगळ्या प्रश्नाकडं राज्य सरकारनं गांभीर्यानं बघावं. धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय पण हायकोर्टामध्ये काय निर्णय आला, मला वाटलं सरकार बैठक लावल, पण सरकारचा आज शेवटचा दिवस आहे तरी सुद्धा सरकारच्या मनात पण आलं नाही की आपण या विषयामध्ये अधिवेशनाचा हा शेवटचा दिवस आहे. चुकून तो शब्द तो शब्द माघारी घेतो. विरोधक सगळे खुश झाले या विषयावर.
चला पडळकर साहेब, तुमच्या भाषणातला शेवटचा मिनिट आलाय, चला.
अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे.
हा,
सरकारनं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये पुढे काय भूमिका घेणार आहे याच्या संदर्भात सरकारनं तात्काळ बैठक घ्यावी आणि पुढं काय कशा पद्धतीनं जायचं आहे तेही आम्हाला कळावं, एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो आणि थांबतो.
अरे तुम्ही काय करताय? बाराला अकरा पंधराला थांबायला नको होतं का?